नैसर्गिक संख्या म्हणजे काय?
शब्दाने दिलेली संख्या.
हा, सगळ्याच संख्या शेवटपर्यंत. बरं लिहा, हा लिहा. ज्या संख्यांचा नैसर्गिक संख्या, ज्या संख्यांचा वापर आपण व्यवहारात मोजण्यासाठी करतो, ज्या संख्यांचा वापर आपण व्यवहारात मोजण्यासाठी करतो, व्यवहारात मोजण्यासाठी करतो त्यांना
अरे तू बोलू नको ना रे.
नैसर्गिक संख्या असे म्हणतात, त्यांना नैसर्गिक संख्या असे म्हणतात. ज्या संख्यांचा वापर आपण व्यवहारात बोलण्यासाठी करतो, मोजण्यासाठी, बोलण्यासाठी बोललो का मी?
मोजणं.
नाही, मोजण्यासाठी, त्यांना नैसर्गिक संख्या असे म्हणतात.
त्यांना नैसर्गिक संख्या.
उदाहरणार्थ कशा असतात या? आपण मोजायला कशी सुरुवात करतो? <coughs> 1 पासून करतो. असं मोजतो का 0 1 2 3? नाही, 1 पासून करतो. किंवा असं मोजतो का 1 1.5 2? नाही ना, 1 2 असेच मोजतो. उदाहरणार्थ 1 2 3 4 5 अनंत, अनंत राहत. हा, आता बघा, आधी तुम्हाला तिन्ही संख्या म्हणजे माहीतच असतील, पण त्याच्याबद्दल आपण थोडं लिहून घेतोय आणि त्याच्यानंतर त्याच्यावर कसे गणित पडतील ते आपण घेऊ. किंवा बघा, याच्यावरची गणित आधी घ्यायचं आहे का तिन्ही संख्या एकदा लिहून घ्यायच्या आपण ते बघू, नाही तर मग हा गणित घेऊन नैसर्गिक संख्यांवर कसे गणित येतात ते बघा. हा सोडवा. पहिलं 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक अनंत नाही घेऊ, बरोबर किती? सोडवा सोडवा सोडवा.
अनंतपर्यंत.
नाही अनंत नाही, बरोबर आहे, सोडवा.
1
अरे वहीवर सोडा ना, ते त्याच्यावर काही फायदा नाही, वहीवर सोडा. 66. अरे वा, तुम्हाला तर आलं उत्तर 66. आता सोडवा दुसरं. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक टिंब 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 अधिक 52. 52 म्हणजे 52 पर्यंतच्या संख्या आहे बरं. हा, याच्यामध्ये 1 ते 52 पर्यंतच्या संख्यांची बेरीज. हा, येत नाही आहे. हा, सोडवा.
तरी त्याला पर्यंत जास्त जास्त होता तो म्हणजे होतो तो 189 संख्या.
ठीक आहे,
म्हणून घेतो तर यार ते
1378.
ठीक आहे. आता कसं सोडवताय तुम्ही? बेरीज करून सोडवलं का फक्त?
नाही.
मग सांगा फॉर्म्युल्याने सोडवा मग. चला, काय फॉर्म्युला आहे सांगा.
N bracket n plus 1 upon 2.
हा हा बरं, बघा इथे लिहून घ्या फॉर्म्युला. नैसर्गिक पहिल्या क्रमवार, काय शब्द आहे? पहिल्या क्रमवार हा शब्द पाहिजे तिथे, है ना. पहिल्या क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज बरोबर काय येईल? एन कंसात एन कंसात एन अधिक 1 भागेला 2, एन कंसात एन अधिक 1 भागेला 2. परत लिहून, हा, एन कंसात एन अधिक 1 भागेला 2. इथे एन म्हणजे काय सांगा बरं?
Last one.
Last वाली नाही, एकूण संख्या. काय त्याचे? एकूण संख्या. एन म्हणजे काय? एकूण संख्या. एन म्हणजे काय? एकूण संख्या. एन म्हणजे एकूण संख्या. एन म्हणजे काय? एकूण संख्या. आता याच्यात किमती टाकायच्या बसा. एन म्हणजे काय? एकूण संख्या. एन म्हणजे काय? एकूण संख्या. आता इथे एकूण संख्या किती आहे? 11 आहे. इथे किती आहे? 11. बाबा पहिल्याचं पहिल्याचं कसं सोडवलं? 11 संख्या, 11 गुणेला 11 अधिक 1 म्हणजे पुढची संख्या घ्यायची. हा, आता याचं असं लिहायचं नाही, 11 अधिक 1 भागीला 2 म्हणजे 11 गुणेला 12 भागीला 2, डायरेक्ट 11च्या पुढची संख्या घ्यायची. मग काय येईल ते? बे एक बे, इथे 6 म्हणजे आले 66. आता याचं किती येईल मग दुसऱ्याचं?
52 इंटू
हा, हे पहिलं झालं. दुसरं सांगा,
1376.
52 गुणेला 53 भागीला 2, मग इथे किती आले?
53.
26 गुणेला 53 करा,
1378.
13.
26 गुणेला 53, 26 रे 8 8 4 7, 26 पंचे 130 आणि 13 78. येते लक्षात? तिसरं सोडवा.
151 इंटू 152 अपॉन 2.
11,400.
11,400.
तिसरं काय येईल बघा, 151 गुणेला 152 भागीला 2, मग काय येईल उत्तर?
151 52. 2.
151 76.
151 इंटू 76.
इथे काय येतील?
114 76.
76.
हा, 76 गुणेला 151 बरोबर आहे, 11,400.
11,400.
ठीक, समजलं का? हे सूत्र माहीत असलं तर लगेच येईल, है ना? आता त्याच्यानंतर हे पण सोडवून द्या, तिसरं, चौथं. चौथ्याचं काय येईल? चौथं काय येईल?
89 इंटू 90
हा, 89 गुणेला 90 भागेला 2. बर, पुढे इथे काय येतील?
45.
45.
45.
4005.
45 गुणेला 89 म्हणजे काय? 4000. बरोबर आहे का रे? बरोबर, ठीक आहे. आता पाचवं गणित घ्या. लिहा, 7 अधिक 14 अधिक 21 अधिक 28 अधिक टिंब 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 91 बरोबर किती? आता सोडव.
49 7 13 9 17.
सोडवले का? बर, काय आलं उत्तर? बस
16 5 80.
हा काय आलं?
2480.
बरं, ते बरोबरच. ते मागच्या म्हणजे बघा इथे काय कॉमन निघाले?
5.
5 कॉमन निघाले. कंसामध्ये 1 अधिक 2 अधिक 3 अधिक टिंब टिंब टिंब, शेवटी किती आहे? 31. 31 येतील ना. आता बघा 31 गुणेला काय येईल इथे?
32.
31 गुणेला 32 भागीला 2. 31 गुणेला 32 भागीला 2. आता एक गुणेला किती आहे? 5. लक्षात ठेवा. इथे काय आलंय?
16.
16 गुणेला 31.
16 85.
हा हा 16 85 करा तरी चालेल.
16 85.
हा तुम्ही 16,
58.
बरोबर. आता तुम्ही 16 85 म्हणताय का? ठीक
586 इंटू 5.
ठीक आहे. 500 नाही 400 येतील ना. 496.
496.
16 त्रिके 480 झाले. 16 एक 16 म्हणजे 496. 496 गुणेला 5 म्हणजे किती कमी याच्यात? 4 कमी म्हणजे 2480 येतील या टाईपचे गणित. आता आणखी एक, आता वेगळा प्रकार घेऊ.
आपण विचारलं सर शॉर्ट फॉर्म 24 कमी.
काय या 500 पकडायचे त्याला, 500 पंचे 2500 आणि 4 कमी पकडले, 4 वेळा 5 वेळा 4 कमी करून टाकायचे, 5 चोक 20 कमी. आलं का लक्षात?
नाही.
बघा इथे काय लागतं? एकूण संख्या. आता एकूण संख्या किती आहे कसं काढाल? 79 मधनं याच्या मागची संख्या वजा करायची. 79 मधनं याच्या मागची संख्या काय? 52, ते वजा करायची, कारण की 53 आपण घेतली आहे.
52.
79 मधनं 53 वजा कराल तर तेवढे अंक होणार नाही. हा बघा इथे मग 79 एकूण संख्या कशा काढल्या? 79 वजा 52 किती आल्या एकूण संख्या?
27.
हा हा 27 आल्या.
मायनस केलं 27.
एकूण संख्या किती आल्या? आता सरासरी घ्यायची.
सरासरी.
आता यांच्यामध्ये ॲव्हरेज, सरासरी म्हणजे ॲव्हरेज. हा.
आता बघा एकूण सरासरी कशी येईल? पहिली संख्या आणि शेवटची संख्या भागीला 2. पहिली संख्या किती? 53. हा आणखी गुणेला सॉरी अधिक 53 अधिक 79 भागीला 2 किती येतील सांगा बरं? 132 भागीला 2 म्हणजे किती आले? 6. आता बघा एकूण बेरीज कशी येईल? आता बघा एकूण बेरीज बरोबर सरासरी गुणेला एकूण संख्या म्हणजे काय आला? 27 गुणेला 66. मग सांगा बरं उत्तर काय येईल? काढा उत्तर, तेच येणार 17 82. ही एक पद्धत आहे, येते का? हिला सरासरीची पद्धत म्हणतात. तर या पद्धतीने पण काढू शकतात, या पद्धतीने पण उत्तर काढू शकतात, दोघं पद्धती. समजते आहे की नाही?
हे चांगले.
कोणती? इकडे लक्ष द्या. बघा पहिल्या क्रमवार 28 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? हे लेखी गणित असतात, जे पण उत्तर येईल त्याच्याबद्दल काही नाही, तुम्हाला सूत्र माहिती आहे. जर या टाईपचे पडले तर या टाईपने पण सुटतात, या टाईपने पण सुटतात, है ना. आता इकडे लक्ष द्या, आपण लिहू समजा 73 ते 99 क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज. सांगा 73 ते 99 क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज बरोबर सोडवा. दोन गणित याच्यावर. आता इकडे लक्ष द्या, हे बघा आठव्याचं काय 28 नैसर्गिक संख्यांची बेरीज. इथे काय म्हटलंय? पहिल्या क्रमवार 1 पासून सुरू होणार आहे, हा शब्द महत्वाचा आहे. पहिल्या क्रमवार 28 नैसर्गिक संख्यांची बेरीज, बोलू नका इथे, इकडे लक्ष द्या. मग काय येईल? 28 गुणेला 29 भागीला 2, बे एक बे, इथे किती आले?
14.
14 गुणिले 29 म्हणजे किती आले? 406. 406 इतकं बरोबर आहे ना? बघा एवढा गुणाकार करत बसायचा नाही. 4 त्रिक 14 त्रिक 42 होता, 42 म्हणजे 420, 420 मधनं 14 गेले 406. या पद्धतीनं तुम्ही सोडवू शकता.
वापस सांगा जर एकदा. 14 त्रिक 42.
अरे 30 धरायचे याला, 14 गुणेला 30, 14 त्रिक 42, त्याच्यावर एक शून्य वाढवला 420, 420 मधनं 14 गेले
430.
है ना? आता हिशोब तुम्ही कसा करता बाजारात, त्या याच्याने सोडवायचं. बघा आता दुसरं इथे काय येईल? 99 गुणेला 100 भागेला 2 वजा याच्या मागची संख्या यायची 72 गुणेला 73 भागेला 2. मग वजा बाकी करा, इथे किती आले? 50. मग 50 म्हणजे किती येतील उत्तर?
49 50.
हा, 49 50. हा, वजा इथे किती येतील? 36 गुणेला 73 सोडवा, किती?
23 गुणिला 26, 28, 26, 28.
23 26 28. मग 23 कसं काय येत आहे? 26 28 येते का बघा बरं. 36 गुणेला 73 करा ना रे.
26, 28.
बस, 26 28 बरोबर आहे का?
हा.
हम्म.